काल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केले. कालच्या संबोधनात त्यांनी GST मध्ये काही सुधारणा केल्याची घोषणा केली, ज्याचा लाभ हा सर्वसामान्यांना मिळणार आहे असे त्यांचे मत आहे. हे नवीन GST reforms काय आहेत, याचा सर्वसामान्यांना काय फायदा होणार, हा खरंच मोदींचा मास्टर स्ट्रोक आहे का आणि विरोधी पक्षांनी यावर काय प्रतिक्रिया दिल्यात, तसेच या व्हिडिओमधून GSTच्या नवीन बदलामुळे स्वस्त होणाऱ्या वस्तू, GSTच्या माध्यमातून केलेली आतापर्यंतची कमाई आणि आता किती सूट दिली गेली आहे यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. काल 21 सप्टेंबर 2025 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला संबोधित केले आणि ते करत असताना GST मध्ये मोठ्या सुधारणा करण्याची त्यांनी घोषणा केली. हे बदल आज 22 सप्टेंबर पासून म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून लागू होत आहेत. मोदींनी याला GST बचत उत्सव असे नाव दिले आहे. ते म्हणाले की हे बदल देशाच्या विकासाला वेग देतील आणि सामान्य माणसाला मोठा दिलासा देतील. GSTच्या या नवीन धोरणांमुळे किंवा या नवीन सुधारणांमुळे अनेक वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत, ज्यामुळे मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांना त्याचा थेट लाभ होईल. पण यावर विरोधी पक्षांनी टीका केली आहे, तर भाजपने याला मोदींचा मास्टर स्ट्रोक असे म्हटले आहे. नक्की वास्तव काय आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. GST ही 2017 मध्ये लागू झालेली एक कर प्रणाली आहे, जी वन नेशन आणि वन टॅक्स या तत्वावर आधारित आहे. आता या नवीन सुधारणांमध्ये GSTच्या स्लॅब्समध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. वन नेशन वन टॅक्स म्हणत पूर्वी 5%, 12%, 18% आणि 28% असे अनेक स्लॅब्स होते, त्यामुळे गुंतागुंत वाढली होती. आता मुख्यतः दोनच स्लॅब्स राहतील, ते म्हणजे 5% आणि 18%. याशिवाय काही वस्तू ह्या करमुक्त होतील, जसे की लक्झरी वस्तूंवर 40% आणि तंबाखू उत्पादनांवर 28% प्लस सेस असा हा टॅक्स असणार आहे. मोदींनी सांगितले की या बदलांमुळे 375हून अधिक वस्तू स्वस्त होतील आणि 50 वस्तूंवर कर हा शून्य होईल. हे बदल GST काउन्सिलच्या 56व्या बैठकीत मंजूर झाले आहेत. या सुधारणांमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, रोजगार वाढतील आणि मध्यमवर्गीयांना बचत होईल असे सरकारकडून सांगण्यात आले आहे. एकूणच या बदलांमुळे नागरिकांच्या हिताला प्राधान्य देण्यात आले आहे असे प्रधानमंत्र्यांचे म्हणणे आहे. मोदींनी याला नेक्स्ट जेन GST म्हटले आहे, ज्यामुळे देशातील उत्पादनांना प्रोत्साहन मिळेल आणि स्वदेशी वस्तूंना प्राधान्य देण्याचे आवाहन त्यांनी केले.
आता मुख्य प्रश्न आहे की या नवीन GST मुळे नक्की कोणत्या गोष्टी स्वस्त होणार? यानुसार दैनंदिन आवश्यक वस्तू जसे की दूध उत्पादने, पॅकेज्ड फूड, स्नॅक्स, साबण, तेल, डाळी, तांदूळ, गहू यांसारख्या खाद्यपदार्थांवर कर कमी झाला आहे. उदाहरणार्थ दूध उत्पादनांवर 18% वरून 5% कर झाला आहे. त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. TV, fridge, AC, washing machine, dishwasher यांसारख्या वस्तूंवर 28% कर काढून आता तो 18% किंवा त्याहून कमी होईल. यामुळे घरगुती उपकरणे 10 ते 20% स्वस्त होतील. तिसरं आहे वाहने म्हणजेच गाड्या. कार, बाईक आणि इलेक्ट्रिक वाहनांवरील कर कमी आहे. सामान्य करावर 28% वरून आता तो 18% कर झाला आहे, ज्यामुळे किमतीत 5 ते 10% कपात होईल. त्यानंतर आहे सौंदर्य आणि वैयक्तिक काळजी. Talcum powder, face powder, shaving cream, after shave lotion यांसारख्या उत्पादनांवर 18% वरून 5% कर झाला आहे. याशिवाय कपडे, सिमेंट, सलून सेवा, खाद्यपदार्थ, बेवरेज यांसारख्या वस्तूंवरही कपात आहे. सॉफ्ट ड्रिंक्स मात्र त्यांच्यावरील कर वाढला आहे, परंतु बहुतेक दैनंदिन वस्तूंवर दिलासा आहे. एकूणच 90% वस्तू ज्या 28% स्लॅब्समध्ये होत्या त्या आता 18 किंवा त्याहून कमी टक्क्यांवरती आलेल्या आहेत. FMCG कंपन्यांनी किमती कमी करण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे सामान्य कुटुंबाचे मासिक खर्च 500 ते 2000 रुपयांनी कमी होऊ शकते. हे बदल नवरात्रीच्या खरेदीला चालना देतील आणि अर्थव्यवस्थेला वेग देतील असे मानले जात आहे. GST 1 जुलै 2017 पासून लागू झाली. आतापर्यंत म्हणजे सप्टेंबर 2025 पर्यंत केंद्र व राज्याचे एकूण GST संकलन हे सुमारे 127 लाख कोटी रुपये आहे. हे आकडे वार्षिक अहवालांवरती आधारित आहेत. वर्ष 2017-18 मध्ये GSTच्या माध्यमातून 7.41 लाख कोटी रुपये जमा करण्यात आले होते. वर्ष 2018-19 मध्ये 11.77 लाख कोटी रुपये, 2019-20 मध्ये 12.22 लाख कोटी, 2020-21 मध्ये 11.37 लाख कोटी रुपये, जे कोविडमुळे कमी होते. तर वर्ष 2021-22 मध्ये 14.83 लाख कोटी रुपये, 2022-23 मध्ये 18.11 लाख कोटी रुपये, 2023-24 मध्ये 20.18 लाख कोटी रुपये, 2024-25 मध्ये 22.08 लाख कोटी रुपये. या वर्षांच्या एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान सुमारे 9 लाख कोटी रुपये GSTच्या माध्यमातून संकलित केले गेलेले आहेत.
हे संकलन अर्थव्यवस्थेच्या औपचारीकरणामुळे वाढले आहे. ऑगस्ट 2025 मध्ये 1.86 लाख कोटी रुपये संकलित झाले होते, जे 6.5 टक्क्यांनी त्यांची वाढ आहे. हे पैसे केंद्र आणि राज्य सरकारांना विकास कामांसाठी वापरले जातात. या नवीन सुधारणांमुळे सरकारला किती महसुलीचे नुकसान होणार आहे यावर चर्चा करणे देखील महत्वाचे आहे. मोदींनी सांगितले की GST सुधारणा आणि 12 लाखांपर्यंत इन्कम टॅक्स यामध्ये सूट ही एकूण मिळून 2.5 लाख कोटी रुपयांची बचत लोकांना होईल. म्हणजेच सरकारला 2.5 लाख कोटी रुपयांचा महसूल हा सोडावा लागणार आहे. यातील मोठा भाग हा GSTच्या कपातीमुळे आहे. यालाच घेऊन काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी असे म्हटले आहे की तुम्ही आधी लोकांची लूट करून त्यांच्यावर मोठे घाव केले आणि आता केवळ मलमपट्टी करत आहात. वित्तमंत्री NirmalaSitharaman यांनी सांगितले की हे बदल अर्थव्यवस्थेला 2 लाख कोटी रुपये इंजेक्ट करतील, ज्यामुळे उपभोग वाढेल आणि दीर्घकाळात महसूल वाढेल. मूडीज रेटिंगनुसार हे नुकसान सरकारच्या अंदाजापेक्षा जास्त असू शकते, परंतु फिस्कल डेफिसिट ही 4.4 टक्क्याच्या लक्ष्यावर राहील. हे बदल गरीब आणि मध्यमवर्गीयांना डबल बोनांजा देतील. विरोधी पक्षांनी या सुधारणांना बँडेड म्हटले आहे, म्हणजे हे अपुरे आणि उशिरा आलेले आहेत. काँग्रेसचे जयराम रमेश यांनी म्हटलं आहे की GST 2.0 ची मागणी 2017 पासून आहे आणि हे बदल अपुरे आहेत. ते म्हणतात की भाजपने आधी GST लावून लोकांची लूट केली, याला ते गब्बर सिंग टॅक्स असं म्हणतात आणि आता कर कमी करून जनतेची फसवणूक करत आहेत. केंद्र सरकारने या सुधारणेत MSME सेक्टरच्या समस्या, राज्यांना भरपाई आणि सेक्टरल मुद्दे सोडवले नाहीत. काँग्रेसने मोदींना एकटे श्रेय घेण्याचा आरोप केला आहे. तृणमूल काँग्रेसनेही याला मेरे बँडेड म्हटलं आहे. विरोधक म्हणतात की हे बदल अर्थव्यवस्थेतील खोल जखमांवर फक्त मलमपट्टी आहे, खरी सुधारणा नाही. दुसरीकडे भाजपने याला मास्टर स्ट्रोक आणि ऐतिहासिक म्हटले आहे. भाजपचे नेते JP Nadda यांनी म्हटलं आहे की हे बदल सामान्य लोक, मध्यम वर्ग, शेतकरी आणि MSME साठी मोठा दिलासा आहेत. मोदींनी सांगितले की पूर्वीच्या कर प्रणालीत गुंतागुंत होती, ज्यामुळे व्यवसायांना मोठा त्रास सहन करावा लागला. आता हे बदल नवरात्री गिफ्ट आहेत, जे गरिबांना अर्थात 25 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढण्यास मदत करतील. भाजपने व्यवसायांना कर कपातीचा फायदा ग्राहकांना देण्याचे आवाहन केले आहे. हे बदल आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी या योजनांना प्रोत्साहन देतील, असे देखील सरकारकडून म्हटले गेले आहे. मात्र सामान्यांना ह्याचा किती आणि कसा लाभ मिळेल यावर येणारा काळच उत्तर देईल. परंतु प्रधानमंत्री मोदींच्या म्हणण्यानुसार 2017च्या GST प्रणालीमध्ये मोठी गुंतागुंती होती, तरी देखील त्यावेळी त्या प्रणालीला मोदींचा मास्टर स्ट्रोक असेच म्हटले गेले होते. आधी मारायचं आणि मग सांत्वन करायचं व सांत्वन केल्याची जाहिरातबाजी करायची, हीच मोदी सरकारची नीती वारंवार दिसून येते.